ज्ञानेश्वरी अध्याय सहा ओवी तीनशे एक ते तीनशे पन्नास. मग ती प्राणवायुरूप शक्ती जालंधर बंधाचे उल्लंघन करून टाळ्यावरती नऊ इंद्रियांचे ऐक्य होण्याचे मुख म्हणून स्थान आहे त्याचा भेद करून मग मूर्धन्य काशरूपी पहाडावर जाऊन राहते. ती ओंकाराच्या पाठीवर तत्काळ पाय देऊन पश्यंती वाणीची पायरी मागे टाकते. पुढे समुद्रात जशा नद्या मिळालेल्या दिसतात त्याप्रमाणे अर्धमात्रापर्यंतच्या ओंकाराचा मात्रा मूर्धन्य आकाशात मिळतात. मग ब्रह्मरंध्राच्या ठिकाणी स्थिर होऊन ते ब्रह्ममी या भावनारूप बाहू पसरून त्वरेने परब्रह्मरूप लिंगाशी ऐक्य पावते. तेव्हा पंचमहाभूतांचा पडदा नाहीसा होऊन मग शक्ती आणि परमात्मा यांचे ऐक्य होते. त्या ऐक्यात मूर्धनी आकाशासकट सगळ्यांना लय होतो. मेघाच्या द्वाराने समुद्रापासून वेगळे झालेले समुद्राचे पाणी नदीच्या ओघात पडून नदीच्या रूपाने जसे पुन्हा समुद्रास मिळते, तो समुद्रच नदी रूपाने आपण आपणास मिळतो. हे अर्जुना, याप्रमाणे शरीराच्या द्वारे जेव्हा शक्तिरूप टाकून शिवच शिवात मिळतो तेव्हा ते एकत्यवरील समुद्राच्या ऐक्याप्रमाणे आहे. आता द्वैत होते की स्वरूप स्वतःसिद्ध एकच होते असा विचार करण्यापुरतीही जागा उरतच नाही. चिदाकाशात मूर्ती आकाशात लयास आत जाते अशी जी काही स्थिती आहे ती अनुभवाने जो होईल त्यालाच ती प्राप्त होईल. म्हणून त्या स्थितीचे वर्णन शब्दांनी सांगताच येत नाही आणि शब्दांनी सांगता येईल तेव्हाच ती गोष्ट संवादाच्या गावात स्थापित करता येईल. अर्थात शब्दांनीच सांगता येत नाही तर तिच्याविषयी संवादही होणे शक्य नाही. अर्जुना, सहज विचार करून पाहिले तर हा अभिप्राय सांगण्याचा गर्व जी वैखरी धरते ती वाचा या ब्रह्मस्थितीपासून फार दूर राहिली. भुवईच्या मागच्या बाजूस आज्ञाचक्रात मकाराचे स्वरूप राहत नाही. इतकेच नव्हे तर एकट्या प्राणवायूला गगनास येण्याचा संकट पडते. नंतर तो प्राणवायूच तेथे मिळाला तेव्हा शब्दाला दिवस मावळला. मग त्यानंतर आकाशाचाही लय झाला. आता प परब्रह्मरूपी डोहात जेथे आकाशाचाच थांग लागत नाही तेथे या शब्दरूपी नाव ढकलण्याच्या वेळूला लाग लागेल काय? या कारणास्तव जी ब्रह्मस्थिती अक्षरात सापडेल, शब्दांनी सांगता येईल अथवा कानांनी ऐकता येईल अशी खरोखर नाही, हे त्रिवार सत्य आहे.
जेव्हा कधीतरी दैवयोगाने ते अनुभवाला प्राप्त होईल तेव्हा ते आपण होऊन राहावे असे ते आहे. अर्जुना, तद्रूप झाले म्हणजे त्यापुढे आता जाणणे काही उरले नाही. म्हणून आता हे राहू दे, हेच व्यर्थ किती बोलावे. याप्रमाणे शब्द मात्र येथून माघारी परततो. तेथे संकल्प नाहीसा होतो व विचाराचा वाराही जेथे प्रवेश करू शकत नाही ते परमात्म मनरहित अवस्थेचे सौंदर्य आहे व चौथ्या ज्ञानरूप अवस्थेचे तारुण्य आहे. आणि जे नित्यसिद्ध अमर्याद आहे ते आकाराचा शेवट आहे, जे मोक्षाच्या निश्चयाने ठिकाण आहे, ज्या ठिकाणी आरंभ आणि शेवटही नाहीसा झाला आहे, जे त्रैलोक्याचे कारण आहे, जे अष्टांग योगरूप वृक्षाचे फळ आहे व जे आनंदाची केवळ जीवन कला आहे, जे पंचमहाभूतांचे बीज आहे, जे सूर्याचे तेज आहे, ज्याप्रमाणे अर्जुना जे माझे खास स्वरूप आहे. नास्तिकांनो, भक्तांचे समुदाय पराभव केलेले पाहून ज्यांनी शोभा व्यक्तलेल्या आली तीच ही आकाराला आलेली चतुर्भुज मूर्ती होय. ज्या पुरुषाचे निश्चय प्राप्तीपर्यंत टिकतात ते पुरुष असे हे या शब्दातील उत्कट सुख आपणच बनतात. आम्ही जे हे अष्टांग योगरूपी साधन सांगितले त्या साधनांचीच मूर्ती आपले शरीर ज्यांनी केले ते योगाभ्यासाने शुद्ध झाल्यावर आमच्या बरोबरीला आले. देहाकृतीच्या मुशीत परब्रह्मरस ओतून तयार केलेली जणू काय मूर्तीच ते शरीराने दिसतात. जर हा अनुभव अंतःकरणात प्रकाशला तर हे सर्व जग मावळेल. तेव्हा अर्जुन म्हणाला, ठीक आहे, हे खरे आहे महाराज, कारण की आता देवा आपण हा जो उपाय सांगितला तो ब्रह्मप्राप्तीचे ठिकाण आहे, म्हणून या उपायाने ब्रह्मप्राप्ती होते. याचा दृढ निश्चयाने जे अभ्यास करतात ते खात्रीने ब्रह्मत्वास प्राप्त होतात, हे आपल्या सांगण्याच्याच रीतीवरून मला समजले. देवा, योगाचे हे वर्णनच केवळ ऐकले असता चिंतात ज्ञान उत्पन्न होते, तर मग अनुभवाने तल्लीनता कशी होणार नाही? म्हणून तुझ्या सांगण्यात काही अन्यथा नाही, परंतु क्षणभर माझ्या एका बोलण्याकडे लक्ष दे. कृष्णा, तू जो हा आत्ता योग सांगितलास तो माझ्या मनाला तर चांगला पटला, परंतु माझ्या ठिकाणी अधिकाराची उणीव असल्यामुळे मी त्याचे अनुष्ठान करू शकत नाही. माझ्या अंगात स्वभावतः जितकी योग्यता आहे तेवढ्याच योग्यतेने जर हा अभ्यास सिद्धीला जाईल तर याच मार्गाचा मी सुखाने अभ्यास करीन. अथवा देव जसे सांगतील तसे जर आपल्या हातून होणार नसेल तर योग्यतेशिवाय हे होण्याजोगे असेल तेच विचारू. माझ्या मनाची अशी समजूत झाली म्हणून पुसण्याचे प्रयोजन पडले. म्हणून मी म्हणतो आपण इकडे लक्ष द्यावे. अहो महाराज, ऐकले का तुम्ही हे जे साधन सांगितले त्याचे वाटले त्याने अनुष्ठान केले तर ते साध्य होईल काय? अथवा योग्यतेशिवाय प्राप्त होत नाही असे काही येथे ना आहे? असे अर्जुनाने विचारले तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, हे तू काय विचारतोयस? ही तर अत्यंत उच्च दर्जाची गोष्ट आहे, पण इतर काही साधारण काम असेल ते तर अधिकाऱ्याच्या योग्यतेशिवाय सिद्धीस जाते काय? परंतु योग्यता जी म्हणावयाची ती प्राप्तीच्या अधीन आहे असे समजावे. कारण योग्य होऊन जे करावे ते आरंभीच फलदायक होते. तर तसा काही तेथे योग्यता हा सहज बाजारात मिळणारा माल नाही आणि योग्य पुरुषाची खाणी आहे काय? थोडासा विरक्त असून देहाच्या गरजा ज्याने आवरल्या आहेत तोच या कामी योग्य अधिकारी नाही काय? एवढ्या युक्तीने एवढी योग्यता तुलाही प्राप्त होईल. अशी ज्याची अडचण देवाने ओघानेच दूर केली. मग देव पुढे म्हणतात, अर्जुना, त्याचा असा नियम आहे की जो अनियमित वागतो त्यास मुळीच योग्यता नाही. जो जीवेच्या अधीन आहे किंवा झोपलेला जीवापासून वाहिलेला आहे तो या योगाविषयी अधिकारी आहे असे म्हणता येत नाही. अथवा जो हट्टाच्या बंधनाने भूक व तहान कोंडतो व भुकेला मारून आहार तोडतो व जो निंद्रेला वाटेल जात नाही, याप्रमाणे त्याच्या ठिकाणी हट्टाचा पूर्ण संचार होऊन तो नासतो, त्याचे हे शरीरच त्याच्या ताब्यात राहणार नाही, तर मग योग कोण करणार? म्हणून विषयाचे अतिसेवन करावे अशी विरोधी बुद्धी नसावी किंवा वाजवीपेक्षा फाजील नियमन करणे हेही कामाचे नाही. अन्न जर सेवन करावे परंतु नियमाच्या मापाने मोजलेले असावे. त्याचप्रमाणे इतर सर्व क्रिया कराव्यात, मोजकेच शब्द बोलावेत, नियमित पावलांनी चालावे व एका योग्य वेळी झोपेलाही मान द्यावा. जागावयाचे जरी झाले तरी तेही परिमितीत असावे. एवढ्याच अनायासे कफवातादी सर्व धातूंची समता राहील. अशा नियमितपणाने इंद्रियांना विषय दिले असता मनच संतोषाला वाढविते.